होती त्याच्या त्या ज्येष्ठ अभ्यासिका अभ्यास करतात त्या आणि भांडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूट या ठिकाणी अनेक कोर्सेस आणि अनेक रिसर्च पेपर्समध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही IAS कुठनं झालात?
नमस्कार. मी माझं बालपणातलं शिक्षण सगळं बिहारमध्ये झालेलं आहे आणि
काय कारण?
वडील माझे संस्कृत आणि फिलॉसॉफीचे प्रोफेसर होते आणि नोकरीनिमित्त ते तिकडे गेले होते. बिहार गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूटमध्ये ते शिकवायला होते आणि त्याच्यामुळे आमचं सगळं शिक्षण तिथे झालं. मी पटना युनिव्हर्सिटीमधून MSc केलं आणि त्यानंतर मी IASची परीक्षा दिली.
IASची परीक्षा केली त्यावेळी तुम्ही किती वर्षाच्या होता?
मी IASची परीक्षा दिली तेव्हा मी 23 वर्षाची होते.
क्या बात आहे. आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये सुटलात.
दुसऱ्या रँकने, म्हणजे पहिली 72, 22 वर्षाची असताना पहिली एक अटेम्प्ट दिला होता आणि 23व्या वर्षी दुसरा अटेम्प्ट दिला.
पण त्यावेळेला अनेक फॅकल्टीज होत्या, पण तुम्ही प्रशासनाची बाजू घेतली.
हो, मी फिजिक्समध्ये अदरवाईज रिसर्चसाठी पण माझी नाव नोंदणी झालेली होती आणि सुरुवात केलेली होती.
आणि महाराष्ट्राची सुद्धा तुम्ही एक अतिरिक्त,
हो, महाराष्ट्रामध्ये मी अतिरिक्त चीफ सेक्रेटरी होते रिटायरमेंटच्या वेळेला. असा खूप मोठा 1974 ते 2010 असा एक प्रदीर्घ काळ सर्व्हिसमध्ये होता. आणि मुख्य म्हणजे सांगली जिल्ह्याला मी कलेक्टर असताना जी आपल्याकडे एक देवदासी म्हणून प्रथा होती, तर सांगली जिल्ह्यामधनं ती प्रथा संपूर्णपणे आम्ही संपवली आणि त्या देवदासींचं आर्थिक पुनर्वसन, म्हणजे त्यांना स्वतःच्या व्यवसायात शिक्षण देऊन स्वतःच्या व्यवसायातून स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि आपल्या मुलाबाळांचं पोषण करणं आणि ह्या प्रथेच्या विरुद्ध म्हणजे इतरांनाही जागृती करणं, असं सांगली आणि कोल्हापूर ह्या दोन जिल्ह्यांमध्ये आम्ही काम केलं होतं.
हो, एका स्त्रीनं मनात आणलं तर अनेक स्त्रियांचं आयुष्य तिने उज्ज्वल केलं. आणि जी देवदासी प्रथा असते ती सांगली जिल्ह्यातनं आणि कर्नाटकच्या बॉर्डरमधनं ती होत असे आणि ती तुम्ही बंद करून दाखवली. मला वाटतं याच्याकरता जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीची वेदना कळू शकते आणि नेमकं काय चुकतं त्यांना कुठलंही प्रबोधन, मार्गदर्शन किंवा तुम्ही चुकीचं करताय न सांगता रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, ज्याच्यामुळे ती स्त्री तिच्या त्या निर्धारित व्यवसायाकडे जाणार नाही आणि तिच्या जीवनात अतिशय आनंद आणि अमृताचा मळा तुम्ही फुलवलेला आहे. तुम्ही जे आता काम करताय त्याच्यात कुठपर्यंत जायचं? माईक समोर धरा.
मला असं वाटतं की आपल्या देशाची मूळ भाषा संस्कृत आणि आपल्या देशातल्या सगळ्याच भाषा ह्या एकमेकांशी अतिशय एकात्म आणि तादात्म्य असलेल्या अशा आहेत आणि त्या सगळ्या भाषांना एकत्रितपणे जर का आपण पुढे न्यायचं म्हटलं तर जगात आज सगळ्यात मोठा ज्ञानाचा ठेवा हा आपल्या भाषांमधून आपल्याला मिळतो. जितकं समृद्ध आपल्या देशातलं वाङ्मय आहे तितकं जगातल्या सगळ्या इतर देशांची आणि सगळ्या भूभागाचं वाङ्मय गोळा केलं तरी सुद्धा आपल्या देशातल्या वाङ्मयाच्या एक दशांश सुद्धा ते असणार नाही. आत्ता आपटेताईंनी सांगितलं की डिजिटलायझेशनचा कार्यक्रम आपण करतोय मोठ्या प्रमाणावर. माझी ऑफर आहे त्यांना, आपण स्कॉलरशिप प्रोग्राम सुरू करूया. ह्या मॅन्युस्क्रिप्टचा लोकांनी अभ्यास करावा, ते अभ्यासक पुढे यावेत आणि त्या अभ्यासकांनी आपल्या अभ्यासातून जी आपली जुनी परंपरा होती आणि जे ज्ञान आणि विज्ञान हे आपल्या परंपरेमध्ये ग्रंथांमध्ये जतन करून ठेवलेलं आहे, त्यासाठी जी मंडळी पुढे येऊ इच्छितात, अभ्यास करू इच्छितात, अशांना पुढे आणणं आणि त्यांना समर्पक असं वातावरण, समर्पक अशी पुस्तकं, मॅन्युस्क्रिप्ट, साधनं मिळवून देणं आणि आर्थिक पाठबळ देणं हे आपल्या हातून एकत्रपणे संपूर्ण समाजाच्या हातून व्हावं अशी माझी मनोमन इच्छा आहे.
निश्चित तुम्ही शेवटचा प्रश्न, अनेक पुरस्कार मिळाले असतील, ज्ञानमयो विज्ञानमयोसी, काय भावना आहेत तुमच्या?
त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी असं आपण गणेशाचं वर्णन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण असं म्हणतो की जगातला सगळ्यात मोठा जो ग्रंथ महाभारत, त्याचं लेखन कार्य प्रत्यक्ष गणेशांनी केलेलं आहे. आणि ही लेखन कला ही भारतातून पुढे आली, गणित कला ही भारतातून पुढे आली, स्थापत्य कला भारतातून पुढे आली, ज्योतिर्विज्ञान भारतातून पुढे आलं, आकाशीय नक्षत्रांचं भ्रमण, त्यांची गणितं ही आपल्या देशातून पुढे आली. तर असा हा आणि गणेश हा फक्त ज्ञानमयो विज्ञानमयोसी एवढाच नाहीये, तर तो परब्रह्म आहे, ओंकारमय आहे, प्रणव स्वरूप आहे, साक्षात परब्रह्म आहे.
साक्षात परब्रह्म.
तर तो गणपती हा निराकार रूपात आणि साकार रूपात दोन्हीही रूपात आपल्या सर्वांना त्याचे आशीर्वाद सतत लाभोत आणि तुळशीबागेत येणाऱ्या सगळ्या भक्त मंडळींना त्याचे कायम आशीर्वाद आपल्या होय, तर ह्याचे आशीर्वाद आपल्याला लाभोत आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होवोत अशी इच्छा आहे.
12 महिने या ठिकाणीच असतात. 10 दिवस गणेशोत्सव जो साजरा केला जातो तो गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी असा जातो. त्या 10 दिवसामध्ये महाभारत लिहिलं गेलं आणि त्यामुळे गणपतीचं अंग गरम झालं, म्हणून त्याला व्यासांनी माती लावली आणि त्याला 3 वेळा नदीत डुबकी मारायला सांगितली आणि सरस्वती नदीचा आवाजाचा त्रास व्हायला लागला लिहित असताना, म्हणून त्यांनी सरस्वती नदी जमिनीच्या खाली केली. त्याच्याविषयी हाही कथा फिरते म्हणून तुम्हाला विचारतो.
तसं कथानक आहे गणपतीच्या आणि सरस्वती नदी का गुप्त झाली किंवा व्यासांनी हे महाभारत लेखन कसं पूर्ण केलं. आणि ह्याच्यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की गणपतीला पाचारण तुम्ही करा, प्रार्थना करून त्यांना पाचारण करा, तेच एकमेव तुमचं लेखन कार्य पूर्ण करू शकतील. हा सल्ला व्यासांना स्वयं ब्रह्मदेवानी येऊन दिलेला आहे आणि त्यांच्या.